हे बघा मित्रांनो, हे निकम काकांचं घर आणि आज आलो आहे निकमवाडीमध्ये, जे चाफेकोलमध्ये आहे. निकम काका, काय सांगाल तुम्ही, हे शेती वगैरे जी तुम्ही केलात हे प पूर्वापासनं करताय की आज?
हो हो, आम्ही पूर्वीपासून का आता त्या मुंबईला रिटायर झाल्यापासून इथे आपल्या गावाची शेती करायची आणि काय ना काय करत राहायचं.
हां.
आपली जमीन आहे, सगळं आहे, तो मुंबईत बसून काय करणार आपण?
अच्छा,
ह्याच्यासाठी आपण थोडेफार करायचे. आपण जास्त प्रमाणात नाही, पण क- आपली कमी प्रमाणात आम्ही करतो.
थोडेफार. अच्छा, हां, कामाला कुठे होतात तुम्ही?
काम आम्ही पोस्ट ऑफिसला होतो. मी रिटायर, आम्ही रिटायर आहे.
अच्छा, मग रिटायर झालात. Okay okay. तर आता मित्रांनो आम्ही हे बघा शेती केलेली आहे काकाने, सुंदर शेती आहे. आणि आता आम्ही जातो आहे mahatara dev देवस्थान. तुम्हाला नावातच गंमत वाटली असेल, पण जबरदस्त देवस्थान आहे. आज चाफेकोलला त्यांच्या निकमवाडीत आलो आहे. ते देवस्थानाची आणि महती निकम काका सांगतीलच. चला काका, जाऊया आपण त्या देवस्थानाला. नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो मी तालुका malvan, जिल्हा सिंधुदुर्ग आणि तिथे असलेलं चाफेकोल गाव ह्या ठिकाणी आलो आहे. तिथे असलेला mahatara dev या नावात सुद्धा ट्विस्ट आहे आणि ते नाव ऐकूनच मी इथपर्यंत आलो. त्याच्यानंतर आमचे प्रकाश निकम काका आहेत, जे पोस्टात होते, रिटायर झाले. अतिशय सुंदर माहिती दिली आहे. ह्या देवस्थानाचा जो महिमा इतिहास आहे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितला. ह्या साईडला आलात तुम्ही चाफेकोल साईडला, तर ह्या साईडला या आणि ह्या राईत असलेला mahatara dev ह्या देवस्थानाला नक्की भेट द्या. अतिशय सुंदर आहे आणि त्यांनी माहितीसुद्धा निकम काकांनी अतिशय सुंदर दिली आहे. असे माहितीपूर्ण व्हिडिओ आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर देत असतो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
तसं नाही, जरा पुढे वर जाऊया.
हे बघा मित्रांनो, निकम काकांचं गाव आहे चाफेकोल, म्हणजे तालुका malvan, जिल्हा सिंधुदुर्ग इथे.
कोरफडवाडी, कोरफडवाडी.
हां हां, तर हे त्यांचं गाव आहे.
मी म्हणाले एक दिवशी तिचा पोरगा हरवला, हरवला म्हणजे चुकला, ताबडतोब ताबडतोब नवस करते, देवा म्हातारे देवा माझा मुलगा सापडू दे.
हां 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 हां,
ताबडतोब तिला सापडतो, ताबडतोब ती नवस करते.
वा वा, ह्या घरातले.
हा, ही हीच हिला म्हणजे एवढा एवढं आपलं देवाबद्दल प्रेम आहे,
अच्छा, तुमचं काय म्हणजे काका बोलताय ते खरं आहे का? या पुढे या. हो, अक्का असू दे काय नाही, अक्का जग बघणार तुम्हाला.
<laughs>
देवाबद्दल प्रेम आहे.
तुमचं नाव काय?
हा, विदिता निकम.
अच्छा, तुमचा काय अनुभव काका जे सांगतायत ते?
काय चांगले आहे, म्हणजे आपले काय घटना घडली ना, ते आपले देवाकडे प्रार्थना करायची, समोर प्रार्थना करायची.
हा देवा
Okay okay. आणि ते मुलाचं जे सांगत होते काला?
हा, मग ते हा मुलगा म्हणजे काय फिरतच असतो इकडे तिकडे ना.
हा
अच्छा, हरवलेला.
<chuckles> हा, हरवलेला म्हणजे इकडे वरती पप्पाची गाडी असते ना त्याच्या, मग वरती लावायला गेली तर तिकडे बघते तर तिकडे नाही, मग बावडे खाली सापडला.
अच्छा, हां. अच्छा, म्हणजे देवाला, म्हातारा देवाला
खाली गेलो.
हा, हो,
हे केलं की बाबा.
हा
दोनदा वरती गेली, परत दोनदा खाली गेली, कुठेच दिसेना. मग वरून खालून येत होता, देवाला प्रार्थना केली ना, मग खालून येत होता, मग सापडला.
अच्छा, ॲटोमॅटिक.
हा.
वा वा, चला, thank you.
हा हा चोट
हा बघ.
अरे हा बघा, हा बघा, हा बघा,
हा बघा, हा बघा.
<laughs>
हा छोटा हिरो, हा बघा, कुठेही गायब असो दिलाय म्हातारा देवाने. चला, धन्यवाद.
म्हणजे तिच्या नेहमीच की भट वाढायचा आहे काय, म्हणजे प्रत्येकजण हे असं हे करतो.
अच्छा, Okay okay.
हे बघा, सुंदर गाव आहे मित्रांनो.
ते बागवे तुमचे पाहुणे आहेत म्हणतात हो.
हो, हे हे गुराम आहेत ना, मोठा हे गुरामवाडी, गुरामाचं घर आहे ना,
तर हां हां
गुरामाचं घर आहे माहिती आहे, बघितला?
हां बोला.
हां, ते हे बागव्याचे भाचेच आहे, मोठं घर आहे.
अच्छा. हां हां हां. हे बघा मित्रांनो, असं राईतनं जायचं आहे. निकमवाडीत असलेलं हे mahatara dev देवस्थान आहे. अतिशय सुंदर देवस्थान आहे आणि त्याची मा माहिती घेण्यासाठी आज आलो आहे, कारण त्याचं खूप प्रसिद्धी आहे. आज कोकणात पाऊस भरपूर आहे, म्हणजे गेले आठवडाभर जबरदस्त पाऊस पडतो आहे. तरी निकम काका आलेत माहिती देण्यासाठी, त्यांचे आभार मानतो. हे बघ, संपूर्ण राईत आहे.
प्रकाश निकम म्हणून.
हां, प्रकाश निकम काका जे पोस्टात होते, रिटायर झालेत आता आणि मस्त गावी येऊन शेती वगैरे करतायत. बरं वाटलं बघून. हे बघा, हे सगळी घरं आहेत, त्यांची वाडी आहे, निकमवाडी. ही शॉर्टकट आहे का? हे शॉर्टकट हा?
तुमची गाडी आहे.
हो, बाईक हा.
अरे
राहून दे, ते काय नंतर घेईन मी. तर काका काय माहिती द्याल या mahatara dev देवस्थानाची? म्हणजे त्यांचं mahatara dev हा शब्दच आधी काहीतरी वेगळा वाटतो, कारण अशी कमी देवस्थानं, त्यांची नावच वेगळी असतात.
हां,
तर mahatara dev का म्हणतात?
ते आता ते आता पूर्वजांनी mahatara dev mahatara dev मत त्यांनी जे नाव पाडलं ते सुद्धा आता आम आमच्या ह्याच्यामध्ये आहे की mahatara dev.
हां हां. अच्छा अच्छा.
आता तिथे म्हणजे प्रत्येक जण, प्रत्येक प्रत्येक निकमवाडीतला मनुष्य तिथे ब्राह्मण भोजन आणि नवसाला पावणारा देव आहे.
हां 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 हां. अच्छा
आणि तिथे हे दारू पिऊन अलाउड नाही, तिथे दारू हा दारू पिऊन तिथे माणूस जाऊ शकत नाही.
अच्छा. गोड देवस्थान. Okay okay.
तिथे गेला की त्याला तिथलं झाडं तोडू शकत नाही.
अच्छा.
म्हणजे फक्त निकम बंधू हा तिथली झाडं तोडू शकत नाही.
हं, हं. साधारण काका ह्या mahatara dev देवस्थानाला किती वर्ष झाली असतील?
तरी एक पिढी होऊन गेली हो, शंभर वर्ष तरी झाली.
हो हो हो. म्हणजे आणि अशी किती जणांना प्रचिती आली की?
म्हणजे बरेच जणांना, आमच्या निकम बंधूंना तर सर्वांनाच प्रचिती आहे त्या देवाबद्दल.
अच्छा, पण अनदर बाकीचे जे लोक आले तर ते कसे काय?
हां, ते म्हणजे बाकीचे लोक असं नाही, पण तो आता समजा आमच्या मुली सासरे गेल्या आहेत तर त्यांना काय जरा समजा काय वाटलं की मला देवाने हे केलं, ते सुद्धा ब्राह्मण भोजन इथे करतात आमच्या मुलीसुद्धा येऊन.
हां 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 हां. अच्छा. हां हां हां. हां, किंवा इथे घरं वगैरे बांधायची असेल तर परमिशन घ्यावी लागते देवस्थानाची?
नाही नाही, असं काय, ही सगळी जमीन जी जमीन आहे ही त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत हे सर्व निकम बंधूंचीच आहे.
असं काय नाही? हां हां हां. ओके, म्हणजे निकमवाडीच आहे पूर्ण.
हो, निकमवाडी. हां,
ओके. आणि इथे वार्षिक कार्यक्रम वगैरे कसे काय काय होतं?
वार्षिक कार्यक्रम वगैरे काय नाही.
म्हणजे जो ज्यावेळेला काय नवस असेल तो आपला बोलायचा आणि फेडायला यायचं.
हां हां हो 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 एवढंच.
Okay okay.
बाकी काय.
आणि परिसर बघा मित्रांनो, इतकं सुंदर आहे. हे बघा. तर काका ते ह्याचं काय सांगाल जे तुम्ही जो पाषाण होता आणि भरपूर पूर आलेला किंवा त्यावेळेला तुम्ही बोला ना काहीतरी.
हां हां तो एक एक भला मोठा एक दगड म्हणजे कडक होता आणि ते मध्यंतरी त्या पावसामुळे त्या पावसामुळे ना तो दगड बरोबर असा उचलला आणि तो व्हाळात पडला.
हां हां थांबा, हां बोला. अच्छा.
आणि पण ते देवाला काही झालं नाही. देवाची जे आम्ही स्थापना करतो तो दगड फक्त तसाच राहिला.
हं, हं.
हां, तो मोठा दगड, हां नगड मोठा दगड तिकडे वाहत पडून राहिला.
अच्छा, म्हणजे तो मोठा दगड होता तो गेला पण तो राहिला. अच्छा, पण देवस्थान राहिला.
हां, देवस्थान तसंच राहिलं.
ओके. तर बघा मित्रांनो, अशी अशा या देवस्थानाची ख्याती आहे. साधारणतः रस्त्यावरनं एक पंधरा मिनिटाच्या अंतरावर असलेले देवस्थान आहे. मी सुद्धा पहिल्यांदा आलो आहे आणि जेव्हा मी आदिनाथ चाळा करायला आलेलो चाफेखोलला, तर त्यावेळेला मला माहिती मिळाली की इथे अमुक अमुक म्हातारा देव देवस्थान आहे.
प्रकाश
आणि ह्या वाडीत आता काय बहुतेक सगळे मुंबईलाच असतात. तर एकाने माहिती दिली की प्रकाश निकम साहेब आलेले आहेत गा गावी, जे पोस्टामध्ये होते ते रिटायर झाले आहेत आणि आले आहेत म्हणजे येऊन जाऊन असतात, तर ते तुम्हाला परफेक्ट माहिती देतील. त्या अनुषंगाने मी इथपर्यंत आलो आणि त्यांनी मला नाही म्हटलं नाही, बोललं ठीक आहे आपण जाऊया. कारण एवढा पाऊस आहे ना मित्रांनो, कंटाळा आला, म्हणजे आठवडाभर आज सतत पाऊस पडतो आहे. आणि ह्या साईडला आला तर या दर्शनाला कट्टा बाजारपेठ म्हणजे तालुका malvan जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेली कट्टा बाजारपेठ, तिकडनं एक वीस मिनिटाच्या अंतरावर हे देवस्थान आहे.
गोळवणपासून जवळ, गोळवणपासून जवळ आहे
हां हो. आणि गोळवण जो आहे ज्याच्यात मी तुम्हाला शेबार देवस्थान दाखवलं आहे, तोही व्हिडिओ बघा.
गोळवण.
त्याच्यानंतर हिरवाई नर्सरी आहे, तीसुद्धा व्हिडिओ मी टाकली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघा. आणि ह्या साईडला जर आलात गोळवण साईडला वगैरे तर दर्शनाला नक्की या. आणि अतिशय निसर्गरम्य अशी जागा आहे बघा, संपूर्ण डोंगर आहे. आणि आज निकम काका आणि आम्ही जातो आहे त्या देवस्थानाला भेट द्यायला. आणि शक्यतो पावसात येऊ नका, बरोबर ना काका?
हो हो
कारण पाणी भरपूर असतं. आता आम्हालाही माहिती नाही की अंदाजे तिथे पाणी आता किती असेल, कारण व्हाळाच्या बाजूला म्हणजे पर्याच्या बाजूला असलेलं देवस्थान आहे. बघूया, हे देवस्थान आहे का? अच्छा, Okay okay.
चालून गेलं पाहिजे.
अगदी डोंगरात आहे मित्रांनो हे बघा देवस्थान, mahatara dev. आणि तो जो पाषाण आहे.
हे फक्त आम्ही हे केलं यांच्या सौजन्याने.
हा म्हातारा देव निकमबंधू सौजन्य. हे बघा, हे देवस्थान आहे.
हा, हे देवस्थान नाही म्हणजे इथे खाली देवस्थान आहे.
चला बघूया तरी, लांबून तरी बघूया.
हा,
हे मित्रांनो त्यांची म्हणजे एक शिळा लेख बोलतो तसं लिहून ठेवलेलं आहे की इथे म्हातारा देव आहे आणि निकमबंधू किंवा निकमवाडीचे जे लोक आहेत त्यांनी वाडीतल्या लोकांनी सर्व केलं. तर भरपूर झाडी झालेली आहे.
तिकडून जाऊ, तिकडून
कुठून? ओके. हे बघा, आता तिथे तर भरपूर घनदाट झाडी झालेली आहे आणि निकम काका दुसऱ्या रस्त्याने नेत आहेत. बघूया, पण पाणी तर भरपूर आहे आणि झाडी भरपूर झालेली आहे.
पहिलं कसं तुम्ही जाता येतो ना, आता एकदम झाडी झाली,
हो, झाडी भरपूर झाली, पाऊस पण आणि भरपूर आहे ना. आणि ही अशी देवस्थानं बहुतेक सगळे अशी राईतच असतात काय हो, सगळी देवस्थानं नाईंटी नाईन पर्सेंट. मात्र भरपूर अडचण आहे ते आता
मस्त वाट झाली हो.
झाली. वा, हे बघा संपूर्ण खाली जी जो व्हाळ आहे आणि मोठा व्हाळ आहे, छोटा पण नाही. कितपत जाता येतं का बघूया. थोडंसं डेंजरस आहे. काकांचे आभार मानेन की माझ्यासाठी वेळ देऊन इथपर्यंत आले ते. आणि बघा इतकी डेंजरस वाट आहे, संपूर्ण उतार आहे आणि अशा ठिकाणी त्यांचं सगळं म्हातारा देव देवस्थान आहे. आणि नावातच मोठी गंमत आहे मित्रांनो की एखादा बोलेल की म्हातारा देव म्हणजे काय, तर त्यावेळेचे जे त्यांचे निकम साहेबांचे जे पूर्वज होते त्यांना जी प्रचिती आली किंवा ते असताना जे ॲक्टिव्हिटी तिथे झाले आणि त्यांना काही भास झाले असतील किंवा काय असं एखादी निशाणी असेल तर त्या हिशोबाने त्यांनी म्हातारा देव असं स्थान केलेलं आहे. हे काय?
इथे जेवण करतो आम्ही, म्हणजे ब्राह्मण भोजन.
ओके, ब्राह्मण भोजन. हे बघा मित्रांनो, मोठा वाळ आहे आणि छोटासुद्धा नाही, अगदी मोठा वाळ आहे. आणि गंमत अशी आहे की इथे हेरवी काका म्हणजे मगाशी जेव्हा आम्ही आलो भेटायला तेव्हा काका बोलले अजिबात वाट नाही आणि पाणी पूर्ण भरलेलं आहे. हे बघा, आणि दिसतंय की किती पाणी आहे ते. पण mahatara dev देवस्थानाने मला इथपर्यंत आणलं, त्याचे आभार, कारण त्यांच्या कृपेशिवाय मी इथपर्यंत येऊ शकलो नसतो. हे बघा, असं जबरदस्त असं देवस्थान आहे. हे बघा, हे स्थान ना, आणि तो दगड बोलला तो ह्यो.
आणि हा दगड
अरे बाप रे, हे बघा मित्रांनो, स्क्रीनमध्ये जरी लहान वाटत होतं एवढा मोठा दगड. त्याची कथा काकांकडनं एकदा जाणून घ्यावा परत आपण. बाजूला पूर्ण मोठा व्हाळ आहे आणि ह्या शिळेवर किंवा ह्या mahatara dev स्थानावर तो दगड संपूर्ण होता, हिची साईज दिसते ती, आणि तो तितकाच तुटला आणि खाली पडला. पण देवस्थानाचा जो पाषाण आहे, देवस्थानाचं जे पाषाण आहे ते तसंच राहिलं आहे बघा. mahatara dev प्रसन्न हे जे आहे तो देवस्थानाचं हे आहे बघा. ते पाषाणसुद्धा वेगळ्या रूपात आहे, तुम्ही नीट बघाल ते बघा. काकांकडनं जाणून घेऊया परत आपण एकदा. हे बघा, हा संपूर्ण व्हाळ आहे. वा, आणि मोठा व्हाळ आहे.
आणि
आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना काका, की एवढा मोठा दगड त्या देवस्थानावर होता, तो गेला खाली इथे ना, पण ते हे देवस्थान हललं नाही.
इथे इथे होता. हो हो.
वा, आपण तीही कथा जाणून घेऊया काकांकडनं. तर काका काय सांगाल, जे तुम्ही मगाशी बोललात की ते जो हा दगड होता मोठा, काय त्याची कथा आहे?
हे हे काय म्हणते, हे परंपरे पासून हा जो दगड ते देवाच्या अगदी वरती होता ह्या बाजूला जो आता स्पॉट आहे ना तिथे.
हम्म. ओके. हम्म, हम्म.
आणि तो दगड आणि ह्या चार वर्षात हा दगड एवढा पडला आणि ती मूर्ती खाली होती, ती तशीच राहिली.
ओके, ती तशीच राहिली. Okay okay. हा बघा मित्रांनो, हा दगड आहे तो केवढा मोठा आहे. स्क्रीनवर कमी दिसत असेल, खूप मोठा आहे. म्हणजे साधारणतः माझ्या हिशोबाने पंधरा ते अठरा फुटाचा दगड आहे, अधिकच होईल, पण तो जबरदस्त आहे, कारण त्याच्या टोक तिथपर्यंत आहे. म्हणजे साधारणतः वीस एक फुटाचा दगड आहे तो या देवस्थानाला होता. आणि हा दगड कोसळला खाली, पण ते देवस्थान होतं ते तसंच्या तसं राहिलं. म्हणजे हा महिमा आहे. आणि इथला जो इतिहास आहे आज निकम काकांनी सांगितला, संपूर्ण माहिती दिली. भर पावसाच्या दिवसात ते माझ्या माझ्यासाठी इथपर्यंत आले, कारण अगदी राईत असलेले हे देवस्थान आहे आणि रस्ता भरपूर कठीण आहे. काका खूप खूप आभार.
आता हे मागचा जो पलीकडचा भाग आहे तो नवपाटवाडी म्हणून आहे, वडाचा पाट नवपाटवाडी.
हां, ओके.
तर तिथे हे लोकांनी जरी शेती केलेली आहे या परिसरात, पण ते भात कापणीच्या वेळी देवाला श्रीफळ दिल्याशिवाय भात कापू शकतच नाही.
अच्छा, त्याची परमिशन त्यामुळे हे होतं.
हां, परमिशन हां परमिशन घ्यावीच लागते, नाही तर त्यांना ते विघ्न येणार, असं आहे.
अच्छा, ओके,
आणि ते सुद्धा लोक या देवाला मा हे करतात.
मानतात.
हो हो.
ओके. आणि दिवाबत्तीसुद्धा तुमच्याकडे होत असेल ना दर सोमवारी?
हो हो, हां, जर सर मुंबईला सुद्धा,
अच्छा, मुंबईचे जे म्हणजे इथले जे ग्रामस्थ मुंबईला स्थायिक झाले आहेत ते सुद्धा जिथनं आहे तिथनं बत्ती दिवाबत्ती करतात.
मुंबईला जे निक हां ते सुद्धा लावून हां सोमवारी.
अच्छा, हे बघा मित्रांनो, एवढं उंचावर आहे, म्हणजे देवस्थान खाली आहे. दमछाक करणारा रोड आहे, छोटासा आहे पण खतरनाक रोड आहे. आणि काकाने आपला बहुमूल्य वेळ माझ्यासाठी दिला आणि आले माहिती सांगायला, कारण जेव्हा आलो आम्ही तेव्हा पाऊस भरपूर होता, आता जरा थांबला आहे.
असं काय.
ते पावसाचे पण बाबा आभार. हे बघा, असं राईसलं देवस्थान आहे. तर मित्रांनो, आता परतीचा प्रवास पूर्ण असं डोंगरात असलेलं हे देवस्थान आहे mahatara dev, अतिशय जागृत असं देवस्थान तुम्हाला आज एक्सप्लोअर केलं आहे मी. नीट बघा, स्किप करू नका. आणि Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर बरेच असे व्हिडिओ, जवळजवळ सगळेच व्हिडिओ देवस्थानाचे आहेत, जागृत चाळ्याचे आहेत, चांगल्या मठाचे आहेत, होमस्टेचे आहेत, ते बघा. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आणि हा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे माझ्यापर्यंत तुमची मतं कळून द्या. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.